दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा धम्म उपासक भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचे निकटवर्तीय दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता डॉक्टर आंबेडकर चौक येथे पेढे वाटून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भंते पय्यासार यांच्या प्रमुख उपस्थितीत महानंद गायकवाड, विजय बगाटे सर, लक्ष्मण गायकवाड, शाहीर विजय सातोरे, प्रकाश गायकवाड, नामदेव वेडे, अनिसभाई, पी जी रणवीर, सोपान वेडे, विजय जोंधळे, नागेश शेंगडे, रमेश बरकुंडे, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद भाऊ सोनकांबळे, पी आर पीचे तालुकाध्यक्ष संजय भाऊ शिंदे, अमृत कराळे, सिद्धार्थ भालेराव, अब्दुल मुजीब, अब्दुल हबीब यांच्या वतीने दिलीप गायकवाड यांचा सत्कार करून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. तर भीमनगर येथील भैयासाहेब आंबेडकर सभागृहात दुपारी तीन वाजता महिला मंडळाच्या वतीने दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मंजुषा पाटील मॅडम, रमाबाई कराळे, नागिनबाई गायकवाड, सविता आहिरे, विशाखा येंगडे, मुक्ताबाई पंडित, कमल गायकवाड, सकुबाई गायकवाड, गुनाबाई गायकवाड, विशाखा गायकवाड, कचराबाई येंगडे, अंजली भोवरे, शांताबाई मोरे, शांताबाई गायकवाड, मायाबाई घुले, सतोशिला मोरे, सुमनबाई भोवरेसह अनेक महिलांनी दिलीप गायकवाड यांना वाढदिवसाच्या निमित्त त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर सायंकाळी सहा वाजता बुद्धविहार समितीच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर गायकवाड परिवाराच्या वतीने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पय्यांश, भंते पय्यासार यांना चिवरदान करण्यात आले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष मुगाजी खंदारे, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष शामराव जोगदंड, संभाजी गायकवाड, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, मोहन लोखंडे, पी जी रणवीर, विजय बगाटे सर, साहेबराव सोनवणे आदीसह महिला मंडळाने त्यांना पुढील दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच कैलास भवन येथे रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, डॉक्टर संदीप जोंधळे, रमेश बरकुंडे, विजय बगाटे, सुभाष ओझा, सुरेश मामा हटकर, ज्ञानोबा जोंधळे यांनी पुष्पहार घालून पेढे वाटून दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. तर सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले.
भीमनगरची शान, सामाजिक कार्यकर्ते, प्रत्येकाच्या सुखादुखात अडीअडचणीत धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे दिलीप किशनराव गायकवाड यांचा आज वाढदिवस पुर्णा शहरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये थाटामाटामध्ये साजरा होत आहे. त्यांची कार्यशाळा म्हणजे सांगायचं म्हणजे माझे शब्द अपुरे पडतील इतकं त्यांचं महान कार्य आहे. जे आपण धरतो आज आपल्या इथलं बुद्धविहार आहे, त्या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते सुखाचा असू दे, दुःखाचा असू दे, कोणताही धार्मिक कार्यक्रम असू दे, दिलीप गायकवाड म्हणजे सामाजिक झटणारा एक कार्यकर्ता, नेता. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी माझ्या परिवाराच्या वतीने, शिंदे परिवाराच्या वतीने व पीपल्स रिपब्लिकन पार्टी तालुका शाखेच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी पुर्णा शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा धम्म चळवळीशी एकनिष्ठ असणारे आदरणीय दिलीपदादा गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी दा आदरणीय दिलीपदादा गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यांना आयु, आरोग्य आणि बल हे यशस्वी लाभो हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून आदरणीय दादाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आकाशातील चंद्रनी तारे सांगू लागले आम्हाला, आकाशातील चंद्रनी तारे सांगू लागले आम्हाला आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलीप दादाला.
नगर येथील आपले आदरणीय समाजसेवक आणि धम्मकार्यामध्ये सतत कार्यरत असणारे दिलीप दादा गायकवाड यांना जन्मदिनाच्या निमित्ताने वैशाली आणि विशाखा मंडळ आणि तसेच आपल्या जे व ग्रंथवाचक मंडळ आहे या सर्वांच्या वतीने आणि मी पाटील परिवाराच्या वतीने दिलीप दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. असेच ते सदैव आपल्या समाजकार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर राहून सर्वांना सर्वांना सहकार्य करत राहो. त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो आणि सपत्नीक ते असंच समाजकार्य करत राहो, अशाच मी सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते.
आज दिलीप दिलीपरावजी गायकवाड यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी थो दोन शब्द बोलत आहे. बांधवांनो, दिलीप दिलीप गायकवाड साहेब हे अगदी शांत स्वभावाचे आहेत. भीमनगरमध्ये कुठे शांत वागतात आणि सेवेमधून आलेले आहेत. दिलीप गायकवाड यांना दोन हजार नऊ मध्ये ज्यावेळेस मी भारतीय बौद्ध महासभाचा तालुका अध्यक्ष होतो त्यावेळेस दिलीप गाव गायकवाड साहेबांना एक ज्यावेळेस दरवर्षाप्रमाणे बुद्धविहारामध्ये मिटिंग होत होती बाबासाहेबांच्या जयंतीची, त्या जयंतीमध्ये दिलीप गायकवाड साहेबांना एक अध्यक्षाचं पद अर्पण केलं देण्यात आलं सर्व पब्लिककडून. म्हणून दिलीप गायकवाड साहेबांना बाबासाहेबांची दोन हजार नवी जयंती अगदी थाटामाटात चांगल्या प्रकारे साजरी केली आणि कोणत्याही प्रकारे जयंतीमध्ये गोंधळ गडबड झाली नाही. हेच खरे एक एक एकमेव त्यांचं कार्य आहे. महाथेरो भंतेजी यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारची दिलीप गायकवाड यांना सेवा लाभो आणि पुढे पुढे जाऊ, आपल्या घराण्याचं नाव मोठं करू हिच्या त्या ठिकाणी मी भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्षा वतीनं आणि खंदारी खरेराच्या वतीनं शुभकामना शुभ शुभेच्छा देऊन इथं थांब.
दिलीपजी गायकवाड हे पुर्णा शहरातील एक आंबेडकर चळवळीतील सच्चे कार्यकर्ते आहेत आणि ते विहाराशी जोडलेले असल्यामुळं विहाराच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. दिलीप गायकवाड हे छोटेसे उद्योग उद्योजकही आहेत. अत्यंत मितभाषी व्यक्तिमत्व म्हणून दिलीप गायकवाड यांना पूर्णा शहरामध्ये ओळखलं जातं.
भिक्षू मग ते देशातले असो की परदेशातले असो, त्यांच्या सेवेमध्ये दिलीप गायकवाड हे नेहमीच तत्पर असतात. दिलीप गायकवाड यांचा धम्माचा अभ्यास किती आहे हे मला माहिती नाही, परंतु दिलीप गायकवाड हे प्रत्येक धम्माच्या कार्यामध्ये अग्रेसर असतात. धम्माची सेवा करणे हा त्यांचा स्वभाव झालेला आहे. भिक्षू संघाची सेवा करणे, त्यांचं सुख दुःख, त्यांच्या अडचणी त्यामध्ये सहभागी होऊन त्या दूर करण्याचा प्रयत्न दिलीप गायकवाड नेहमी करतात. आंबेडकर जयंती असो, बुद्ध जयंती असो किंवा पौर्णिमेचे कुठलेही कार्यक्रम असो, या सर्व कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेऊन त्यामध्ये तो कार्यक्रम यशस्वी होईल यासाठी ते सदैव प्रयत्न करत असतात. दिलीप गायकवाड यांना यांचा जेव्हापासून माझा संबंध आलेला आहे, हा हे एक व्यक्तिमत्व असं आहे की या व्यक्तिमत्वाने कधीही कुणाला न दुखवता आपला व्यवहार केलेला आहे. दिलीप गायकवाड हे फार मोठे शिक्षित नाहीत, फार मोठ्या त्यांनी डिग्र्या घेतलेल्या नाहीत, फार मोठ्या प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये ते नसतात, परंतु अत्यंत मनापासून हे कुठल्याही सेवेमध्ये सहभाग नोंदवून तो कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न असतात. अनेक लोक त्यांना विहाराशी कनेक्ट असल्यामुळं, विहाराशी जोडलेले असल्यामुळं त्या ठिकाणचा सेवकच म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. दिलीप गायकवाड आणि बुद्ध विहार हे आता जवळचं नातं समीकरण झालेलं आहे. पुतळ्याचे कार्यक्रम असो, बुद्ध विहाराचे कार्यक्रम असो, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये दिलीप गायकवाड असतातच. आणि आज मोठ्या संख्येने वृत्तप्रतिनिधी आणि आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते हे सुद्धा त्यांचा सन्मान आणि सत्कार करत आहेत. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा हा जन्मदिवस अत्यंत आनंदमय जावो आणि त्यांना यापुढे निरोगी दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारच्या मंगल कामना व्यक्त करतो.
सर, पुर्णा शहरासह तालुक्यामध्ये आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काय सांगाल, कशा पद्धतीने वातावरण होतं?
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः प्रणाम करतो. तसेच डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, भंते पय्यामश, भंते पय्यासार यांना देखील पंचांग प्रणाम करतो. आज माझा बुद्धविहार येथे वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तिथं बाबासाहेब आंबेडकरांना प्रतिमेला पुष्पहार घालून तिथं माझा सत्कार वगैरे करण्यात आला. तसेच शिवाजी महाराज पुतळ्यासमोर तिथेही पुष्पहार घालून स्वागत सत्कार, तिथेही शिवाजी पुतळ्याला हार घालून तिथे प्रणाम केले व बाकी सर्वांनी माझा सत्कार केला व भीमनगर येथील महिला मंडळांनी व उपासकांनी तिथेही माझा सत्कार केला. या प्रामुख्याने कार्यक्रमासाठी ज्येष्ठ रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, अध्यक्ष शामराव जोगदंड साहेब, माजी तालुका अध्यक्ष मुंबाजी खंदारे साहेब, ज्ञानोबा जोंधळे साहेब, इंजिनियर पी जी रणवीर साहेब, विजय बगाटेराव सरजी, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव सोनवणे, विजयराव जोंधळे जोंधळे साहेब व तसेच मिलिंद सोनकांबळेजी, त्यानंतर त्याच्यानंतर संजय शिंदे साहेब व तसेच नागेश इंगळे साहेब, सिद्धार्थ भालराव साहेब, डॉक्टर संदीप सोंदरे साहेब, शाहीर विजय सातोरे साहेब, मोहन लोखंडे सरजी, अमृत कराळे साहेब, मिलिंद कांबळे साहेब, रमेश बरकुंडे साहेब, सुभाष ओझा सेठ, सुरेश हटकर साहेब, कॉम्रेड अशोक कांबळे साहेब व तालुक्यातील डॉक्टर संदीप जोंधळे साहेब, डॉक्टर मुजीब मुजीब साहेब व पत्रकार अनिस साहेब व सर्व तालुक्यातील पूर्णेतील सर्व समाज बांधव, प्रतिष्ठित नागरिकांनी व महिला मंडळ व सर्व उपासक उपासिकांचे मी मनापासून आभार मानतो. पूर्णा तालुक्यातून व पूर्णेतून सर्व समाज समाज बांधवांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे मी मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो.